तीन शिरे सहा हात, तया माझा दंडवत.
तर आज सोम्या सुटल्याला सापडला नाही आपला. चिंगी बरोबर आलाय ते. आता चिंगीला धरून त्याला बांधावं लागेल. तर संध्याकाळच्याला धार काढायची पंचायत. सगळं दूध टाकलं पिऊन. सोम्या इथं बांधतो झाडाला त्याला. सोम्याला इथं बांधलं मशनीला, म्हणजे त्याला त्याची तिकडं आई पण दिसते. आरडा वरडा कल्ला करायचा नाही. होय सोम्या, खा गवत इथं आहे हिरवं.
सकाळ सकाळ मूग याचा आल्या ती सगळी लवळची.
येतो पाणी
हा पाणी घेऊन यायला. ही कॅन्ड कॅन्ड येतच का?
कॅन ती बाटला.
बरं आणा आणा, कागद बी आणा.
पाणी ते उडी नाही का
हा उडदाच
अगो बाय, हाय असं असतंय. मग याच्याला बोलवलं आणि तांब्याबरोबर पाणी ह्याच्यात बघा.
आणाय गेलाय की भाऊ तुमचा.
हाय, आणि त्यात पण सगळं आहे.
<laughs> सगळा आहे
असं असतं काय?
तुम्हीच पाडला असेल आणि मुदाम माझ्यावर नाव घेताय.
आणि आम्ही काय कोथिंबीर बिथिंबीर घेऊन आलो काय करणार?
<laughs> ऐकून पडला असेल.
किती खाली गळा
अगं उलट असं दाबून
मूग लय पडतो अगं वर्षा.
याच ना.
दाबून फुटतोय असं कापल्या बघ.
आणि ह्याच्या खाली पण लय हातरून झाले की अहो.
बर बर बाबा, तुझ्या मनाने तुझ्या मनाने. तसं तर तसं नाही उरकल अगं.
आमच्या मनानं नाही पण हा
थोक तू मी माय मित्र काय करू शकत नाही गिळ्याचं काम एका हाताने.
नाही नाही, ती पल्लवी काय म्हणली, ताईंनी काहीच बोलायचं नाही, आम्ही कसं का काढीना मग करून द्यायची मतलब आहे.
हा
मग पोत्यात
बर बर बर,
गप्प बसाय.
घरी न्यायचं तर
बघा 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 तुमच्या ह्यानीच बघा. बहीण भावंड काही का करा ना, आम्ही बहीण भावंड तुमच्या माग आहे.
बर
हा
खायचं काम करा वरण.
बघ काय तुला नाही पडत नाही बघ, मुळे पडलाय लय.
हातरून होते.
ए हातरून झाला.
अरे उन्हाचं लय पडायला लागला ह्या 2 दिवसात लय पडला, काय पडत नाही पण त्याला उचल आपट करताना पडणार ती डायरेक्ट तडपावरच.
नाही नाही, साड्यांवर ठेवायचं डायरेक्ट. साड्यांवर ठेवायचं आता
फाडायची का ती साडी? पिवळी साडी फाडा.
हे का दोन करू.
खंट काय? हा 2 भाग करा.
आणि दोघं जणांना धरायचं, दोघांच्या मध्ये बरोबर धरले की होते.
चालतंय चालतंय. 2 कर 3 कर ना ना विचार.
तडपावरून डायरेक्ट कागदावर टाकू.
बघ असं लांब कर, दोन बरोबर कर.
2 करायची का 3 करायची ती पण बघा.
नाही, दोनच बाद झाले, दोनच.
दोन करू, दोन तीन ला काय एक आपूड देऊ, एक जणीला एक जणीला आपूड देऊ.
तीन ला वगैरे थोडं थोडं होईल. दादा लवकर या म्हणून सांगितलं.
सांगितलं सांगितलं लगेच येते ते.
कागद आणला म्हणजे होते.
आता दादा मनानेच लवकर येते.
दादा लवकर येते तर तुम्हाला अजून माहितीच नाही.
हा
दादा लगेच घरी येते तर थांबत नाही ते गावात ती. म्हणजे याचे 2 भाग केलं साडीचं. अजून इथे एक आणली या करायची.
होय, स्वयंपाक बिपाक करून ठेवलं का नाही म्हणलं
आओ
ए धर
बाई.
होय, खावा खावा पोटभर खावा.
खाव खाव.
मला
काय वहिनी असं असतं वय. मुदा मुदा विचारताय सारखं आहे का नाही?
जा की ठेव की. तुला माहिती आहे का ते कशा पाय चालू आहे?
हां मुदाम मुदाम बघ की आता मी उद्या येणार आहे की आता किती करून खाऊ घालताय
तुझा हात बघून मुदाम चेष्टा करा येत नाही ते तर माहिती. त्या दिवशी दादा
बघा बघा.
तीच बघणार आहे.
पहाटेच उठणार
मी उद्या येणार आहे तिकडं, तुम्ही किती करून खाऊ घालताय ती बी बघणार बरं का.
होय, ये कसं ठेवू?
टाक कसं टाक काय जरा चालतं.
कसा बेटा कसा काय डेपूच मारायचं.
हे असं लवकर उरकणार आहे. नानाचं लय काम आहे, पण काय करावं, बहिणीसाठी सगळंच करावं लागतंय.
पुरे नाव आपण हे काढलं का आपला गहू काय तशा पद्धतीनं काढा, बोडका एक येऊ नका, नाहीतर ही परत कालवा करील.
आणि वरण वरण काढलं, जेवढं वरण काढलं तेवढं चांगलं. काय चाललंय तुझं?
वरण घेतला तरी चालतं हो काका, त्याला काय
तडूक
साडी कुठली ना दुसरी आत्या?
आव
साडी दुसरी कापलेली आता तेवढी.
टाकवायचं कुठं दिसेल तिथं.
तुम्ही पुढे गेला, माझं मागे येते.
तिकडं पुढं टाकली आईने, लय पुढं टाकली आई.
म्हणलं ह्याच्यावर टाकताना लगेच दिसत नाही तिकडं. वर्षा त्या बुडक्यात घ्यावा असा नियम नाही बरं का.
वरण जेवढं कापता येईल तेवढं कापा, मूळ बुडकं येऊन देऊ नका फक्त एक सुद्धा.
मग बाकीचं जरा साडी लग्नात राहिलेली ती घ्यायची ना आता, त्याला काम पळ पळ.
हा
मला भांडती हे, मला लग्नात एक साडी कमी घेतली आता. आणि कवा किती किती वर्ष झाली की लग्नाला?
7 वर्ष.
7 वर्षांनी हिला ध्यान झालं की लग्नात मला एक साडी कमी घेतली.
आवा पण कमी घेतली का नाही, मान्य का नाही तुम्हाला?
मग मी मान्य.
4 साड्या असते का नाही?
हा
ए परे माझ्याकडे बघ,
साखरपुड्याची साडी घेतलीच नाही, अंगठी राहिली पण साडी सुद्धा
घेतली पण तू देणार नाही.
इकडे बघ माझ्याकडे.
घेतली नाही.
तुमच्या कुरडूला गेल्यावर घाई झाली आता मान्य कर.
आणि म्हणते त्या कुरडलं गेलं कुठे, ते कुरवलीला नेसवली असं.
<laughs>
काय एक ना घ्यायची ठरलेला काल होता म्हणलो का सारखं साडी साडी घ्यायची झाली ना, ठरलंय ना.
हा काय एवढं लय लांब होतं का?
मला पर्याय नाही.
आहे
घ्यायची तर आहेच आता.
ए आणू काय अजून एक साडी आणू?
ना ह्या दिवस राखायचं नाही काय.
आणि पाहुण्याला फोन लाव.
हे त्यांना या म्हणावं कागद घेऊन लवकर
आणि माझ्याकडे नाही मोबाईल नाही, मला वागवा येते का रे? मोबाईल नाही माझ्याकडे.
लवकर या म्हणावं कागद घेऊन.
किती वेळ लागते विचार होय.
विचार.
सगळ्या साड्या भरून ढिगारा
एक पाच झाली महाराज आमची.
<laughs> बघा बघा बहीण.
बघा अर्धे झाले तरच एक.
<laughs>
एवढ्या मिनिटात एक पात लागली म्हणल्यावर आज काय भाऊ मग
एक तर होते.
नाही दुपारी गेली असती की नाना हितवर यायला, शेंगा
घरात पातच लाग
हा याच
याचायला दुपार गेली असती.
दुपारा होते मला सांग, दुपारा काय होते का?
याला गेली असती की.
जेवढा का नाही
हितवर पाती यायला शेंगाची दुपार गेली असती.
हा गेली असती. येते
व्हायला माणूस चांगला असला माग तर आम्ही दुपारच्या रस्ता निघून जाऊ काकून सगळं.
हा
हो फक्त तुम्ही
एवढंच आहे की.
नाही ऐक की थोड्या वेळानं बापू येतोय, बापून ती दोघं वाहतेली, आदन मधनं आपण
भिजून देऊ नका आणि पुन्हा मग म्हणणार ह्यांनी राडा केला.
2-4 साड्या आणि प्रत्येकाच्या
बी एखादं गठुडं टाकू.
नंबर सांग दोन तीन आकडे.
मागे पेशा पेशा साडी द्या. हा अशी साडी घेतली
नंबर तुझ्याकडे नाही का त्यांचा?
आकडे आकडे सांग दोन तीन.
आता साडी पाहायला 100 100 ला.
100 आहे लास्ट.
एवढी पात नेऊन पण तिकडून धरू म्हणजे असं कान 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 येते.
तिकडून येते का बरोबर? तिकडे चुकलं असं.
झुकलाय मग इथं
तिकडं पात धरावी लागेल.
एवढी पाच जाऊ द्या मग तिकडून वाह्याला त्यांना पुन्हा पटांगण होते वाह्याला गोरमाडा द्या.
कांदा कांदा ह्यातच होता ना हो. कांदा आहे ना.
कांदा ह्यातच होता, ह्यातच होता.
उभा राहिले कागदासाठी या म्हणावं लवकर.
येळा देऊ का नाना तिथलं कापायला? तेवढं काप म्हणजे इकडं चांगलं बसल, तुरीपर्यंत बसल, म्हणजे
हे आहेत वर टाकायचं का?
तुरीपर्यंत बसल रे. ते हाय ओ हिथं हाय, हा हिथं हाय.
काय आहे वेगळं?
घ्या तेवढं 2-4, ती 2-4 कापून घ्या की, म्हणजे ते तुरीपर्यंत असं कागद हातरा येते.
काय करायचं?
कागद हातरून घेतलाय आपल्याला इथं, मग कापून घ्यायचं ठरवलंय. कापायला चालू आहे इकडं. अरे इथं टाका ती ना
हा लय मस्त आहे.
लांब का घेतलाय काय तुम्ही?
धार लावलेली आहे याला.
हा असं टाकायचं आणून ह्याच्यावर, गटुडीच्या गटुडी आणून टाकली का नाही.
असंच उरकल आहे का नाही हो?
लय उरकतंय असं फास्ट. काय एखाद दुसरी शेंग मोडली तर.
टाकायला टाकायला दोन सारे झाला असता शेंगा तोडून काय. दोघीचे एक दोघीचे एकच कडेला गेला.
हा.
अजून शेंगा लागते ते की?
लागते ते का?
एक लागते.
एक लागते काय?
कशाला पाहिजे?
थांब देते मी. मला हे इतकी कोडी सोडवत बसताय ना, ह्यानं कोडं टाकलं या.
बर.
आपल्या रानाला खडं नाही तर म्हणून शेंगा दिल्या त्या.
हं, हं.
हा, अजून चार.
अजून चार दे.
आता काय रे, आता म्हणला एक एक थांबा. काय टाकलेलं आहे काय कोड आहे का इथं बी? बर, तर अशा चार लाईनी आणि अशा चार लाईन.
हे दोन द्या. एक, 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 दोन, तीन, इकडं बघ.
हा हा हा
एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ.
हा
एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, तीन, पाच.
हा. म्हणजे असे पण 9 आणि असं पण 9 आलंय.
हां, ही चार मिसळाच्या नऊ नऊ बिरीज करायची.
हा,
एक कोंडा रक्कम ठेवायची नाही.
अरे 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 अरे, हा हा.
ह्या चार आहे, हे चार ह्याच्यात टाकायच्या, नऊ नऊ बिरीज आली पाहिजे. 2 दिवसात.
आणि हे अशा किती केले त्या?
हा, ही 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 नाही, ही मोठा चौर साहेब, म्हणजे ही असा
हिथं हिथं तू असं किती केलंय? मधल्या चार ह्याच्यात टाकायचंच नाही काय?
ही संपला, ह्याचा विषय संपला. हा, ही कोरड्या टाकायच्या नाही त्या, पण ही ही चार टाकायच्या, ह्याच्यातनं नऊ नऊ बिरीज करायची.
हा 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 हा, असं करायचंय का? बर बर. कोड सांगून गेलं कामाला. बाया मला म्हणायला लागलं ते तिकडे रक्षाबंधनला आल्यावर का कोडी खेळत बसा इथं आमच्या कामात मध्ये घाल नका.
आम्हाला बहीण भावांना नाही केलंय आणि तुम्ही बहीण भाऊ दोघं बसा कोडी खेळत कामाला लावून.
<laughs> ए माझ्या भावाने सगळं नेऊन टाकलंय. काय बी कशी बोलती.
टाकते कोण आता बघा बरं.
कोट बघ बरं इकडं, वज कोण उचलताय बघ बरं इकडं, बघ बरं जमलंय का बघ. असं केलंय मी.
बेबेन चार व्यतिरिक्त सहा आणि तीन नऊ. बेबेन चार व्यतिरिक्त सहा आणि तीन नऊ. शंकाला ना द्या.
कुठं खाल्लंय मोजून बघ की काढ. हा हा आ
मस्त घ्या शेंगा.
काय लावलं तर उद्या लागले एक हाताने यायचं लागेल तुला.
<laughs> आई वैतागली.
आम्ही उद्या
ए एक मिनिट एक मिनिट, आई वैतागली.
आम्ही उद्या येणार नाही काय?
उद्याचं भटपोडे बाबा चालू झालं तर पुन्हा काय कळेल का? मला घेळा कापा चल.
होय.
होय होय, कापायला लागले. ओके.
<laughs> सुटलं का? तुला म्हणलं ना सुटतेत मला सुद्धा कोडी. ए सोडवलं बघ वर्षा, वर्षा हो सोडवलं बघ.
सोडू का?
मग
तू घरी जाते का? जा घरी.
काय पसंत जावा.
राहिले असले तर सांगा कोणी.
<laughs> माझ्या मागे लागलं ती बिनकामाची आहे म्हणून. कामाचं असलं तर कोण म्हणलं असतं का घरी जा?
आज शेंगा उलत नाही त्या पण लय.
<laughs> नाही आता शिरवाळ आहे, शिरवाळ असल्यामुळं आबाळ आले ना इकडे.
आज ऊन नाही.
पडत नाही एक सुद्धा शेंगा आज. उलत बी नाही आज.
आज उलत नाही यार, वातावरण लय भारी आहे काढायसाठी.
कसलं उरलंय बाय वा.
काल ती सगळं मागं बघ ना कसं उरलंय.
अरे लय उरलंय काल, निमामुख पल्ल्यावनी पडलाय खाली.
ती म्हणले.
आज कापून एक सुद्धा पडा नाही.
पहिलंच होय अगं, पहिलंच हातरून झालेलं आहे.
पहिलं झालेलं आहे.
तुम्ही ही नेऊन टाकावं एक एक बा, म्हणजे चौघं पण कापते दीदी.
हा लगेच.
चालली लगबग कामाची आता काय.
कुठं? हा राम.
पाणी प्यायला बसली होती आणि पाऊस यायला लागला. पळत आलो इकडे, झाकून घेतलं ढिगारा.
पाऊस असं आभाळात नाही, उन्हात पाऊस आहे बघ की.
हाय की, पण वारं नाही रे, नाहीतर लगेच हे थांबत नाही टपका. आता काय ही राडा करते काय की.
चिखलातून काढा बी येते नाही, चिखलातून काढा बी.
हा काढाय बी येत नाही. हा काय होतंय काय माहिती आता. तिथं राहिलंय काय थोडं ते गेलं काय की आंब्याखाली बाया. ही काय असं आलंय इकडून बी आणि इकडून बी आहे. बंद झालं काय का तुमचा कालवा? कालवा बंद झाला काय तुमचा?
धरू का नको मी?
धरा की, धरा.
तो सांगितलं नाही, तुम्ही सांगितलं ना आम्ही लांब पुढे गेल्याशिवाय तुम्ही पातील लागणार का म्हणून विचारतोय.
असं आहे काय? मग थांबा.
हा तीच की
वर्षा वर्षा म्हणले त्याची.
मी काय म्हणे उगाच मला धरली पात तर खरं दमच निघाला ना बघा 2 मिनिटं सुद्धा.
ते दीर भाऊजाईंचं चाललं होतं,
कुठं राहिली मी आज इकडे साईडला
थांबा म्हणलं आम्हाला थोडं पुढं जाऊ द्या. बघा मी रॉंग केली, इकडे इकडे चालली मी, पाच माझी सोड
आईने धरली म्हणून. <laughs>
एवढी झाले मागचं तरी मी इकडे जायला लागली.
लेकरू काम करताय आणि त्याला का तुम्ही सगळेजण हे करताय?
कोण काम करते?
कोण करताय म्हणजे?
मी
सकाळ धुणं काय लेकरू लेकरू चालू आहे आज. आजी पण लेकरू म्हणली, आज तुम्ही पण म्हणायला लागला.
मग काय म्हणजे ती करताय काम, पुढे गेला तर आपल्याच पातीला येत आहे आडवं, ही नाही काय मनात धरायचं
हाडू नाही बाबा, कोणा येऊ लागणार आज तर नाही.
घेत नाही आडवं. तुमची चुकीची भूमिका आहे, घेते आडवं म्हणून.
नाही.
हा ते पाहत नव्हती मग म्हणून घेतो आडवं.
बर
पात नव्हती खरं मागा त्याला, ती निमेतनच घुसला होता.
नाही, ती वाहत होता ना निम निम त्यानंच वाहिलं होतं की त्याच्यामुळं.
हा
आणि तडप बी नव्हती मग जास्त, म्हणजे ते टाकून यायला.
मला कळलंच नाही, मी तिकडे
थोडी हवा सुटाय पाहिजे म्हणजे ना पाऊस उघडेल. पाऊस उघड,
उगले आता आता चालू एवढा राहणार राहिलाय बाई उगले.
उघडलाय पण हवा नाही, हवा असल्यावर आबाळ निघून जातं.
हवा असल्यावर पाऊस आबाळ निघून जातो ना.
ए हिळ्याने खाजवतो काय लागन की. ए लागला बायांनो कामाला आता ती नाही का?
नाही अजून
म्हणजे ह्यांनी काय शर्यत लावली काय?
देव बरोबर आहे. हा
पात कोणाच्या आधी लागती बघायला?
नाही मी नाही लावली.
<laughs>
ती माय लेकरं ऐकायची नाही ते आम्हाला.
नाही ते
ती पातीला भेटली की लगेच त्यांची पात लागते.
होय का? बर बर.
अपोर
ये माझ्या तो थोडं हात रिकामा करा इकडे.
<laughs> त्या दोघांचं कवा पटायचं काय माहिती.
नाहीतर
आता काय लावलंय ग तू?
काय तायडे एकच सोडायची का?
साडी साडी साडी.
मग ती गलास आहे तिथं त्या. होय ताई,
हे खाली हो समोर तुझ्याच आहे.
वर्षानी भावाला आईला सगळ्यांना बोलवून घेतलं इथं मग काढायला. का तर म्हणली भाऊजीन सासूले पुढं जाते ती, आम्हाला काढू लागायला या.
म्हणले म्हणले नाही बा, मला आवडत.
प्या की थोडं थोडं. त्यांना द्या आता. तुम्हाला पण नका.
ते तुम्ही दोघेच, तुम्हाला दोघींना आवडतंय, लेकींसाठी आणलंय.
तुम्ही दोघे प्या भरपूर प्या.
बरं गेला तर पिऊन टाक.
हा
नाही जा, मला तर पीच वाटत नाही.
कापा.
दाजीसून द्या थोडं
तो बी कापून घेतलं काय हाताला?
नको, मी
थोडं.
थोडं घ्या की अहो.
सरबत सुद्धा पित नाही, नको.
नाही ती नाही ते प्यायचं.
आम्ही तिघं बहीण भावांना पितो जाऊ दे.
प्या प्या.
धर तुला पण ते.
वहिनी अशी एक एक सुद्धा पडली नाही इकडे बघा.
पोरं नाही पोर पिते नाही की.
आता वारं सुटलं बघ जरा,
हा आता वारं सुटलं, बरं वाटायला लागलं आता.
आज का नाही एक सुद्धा शेंग सुद्धा खाली पडत नाही.
वारं सुटलं आता. आता काय
गरम लय येते मला.
असं घेतलं
एक पाच
हे बसा जरा खिनभर. ना ना बसा खाली जरा, नाही ना बसा बसा थोडं खिनभर बसा.
पाच लागल्याशिवाय नाही बसायचं. ठीक आहे.
अगं बसून तरी पी की.
हा
मोठी आहे मी. तास झाला उद्या गुंड चालू.
दादा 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 काय म्हणते मी?
तुम्ही बसला म्हणजे मला बी विसावा मिळतो, मला व्हावं लागतंय सारखं.
होय दादा, साड्यांचं बरोबर आहे का चुकीचं आहे माझं?
हा काय
लग्नात नवरीला 4 साड्या असते का नाही?
नाही तीन.
ह्याने 3 साड्या घेतल्या, त्या मान्य बी करायचं चुकले आमच्याकडनं म्हणून.
मला माहित नाही अगं ते काय,
मला की कमीत कमी होय तरी
मला त्यातलं माहित नाही.
होय म्हणलं अंगलट येत आहे त्यांच्या बी.
घेते नाही म्हणजे
ए मी मान्य केलंय ना,
तुम्हाला तीनच घेतले का?
मला चालत नाही.
मग अजून पण पुन्हा कशाला कालवा?
नाही नको, कशाला चालवायला,
आवड
ए नको त्यांना.
मला खरंच नको तिला.
हा पिऊ दे काय ग.
नाही नाही खरंच नको नको त्यांना. मला पण नको बाबा, तसलं आपल्याला आवडत नाही.
आवडायचा विषय पण आहे, मला आवडतं पण ते
पोरांना द्या एक बाटली.
तुम्ही चालली काय गाडीवर?
आ?
तुम्ही चालली गाडीवर?
नाही बाय, घालवाय आली येणीला इथवर.
तिथवर तिथवर मला वाटलं चालली काय. का ग?
चला आता या तुम्हीच आता तिकडे.
होय होय येऊ की.
हा
तिकडे येळ येतं का? इकडून जातो की पातील लागतो.
बर बर चालतंय.
सांगा बहिणी केव्हा काढायचं तेव्हा मग. हा येतो मग.
बरोबर,
हा हा
नीट जावा. तुम्हाला आता उशीर होईल.
चला येऊ का?
झाला.
हा हा
बरोबर. तिकडं वर आहे का येळं ठेवलेलं, वरनं जातो.
बरं चाल. आता करून घ्यायचं लगेच.
मुख का नाना म्हणतोय करून घेऊ.
माझ्या मनाने कापायला चालू केलं तर सगळाच कापून घ्यावा आधी.
बघ बरं काय म्हणतोय नानाला, बघ विचार आणि मला मग परत सांग.
तसं करायचं काय? ती गेला आता तिकडे, तिकडंच जावं लागेल.
हा
बरं जात मी बघते
ट्रॅक्टर काढतो बाहेर, यंत्र सोडतो.
बाहेर तरी काढा तोवर. हां हां
चालेल.
अर्धा व्यक्ती जास्त राहिला अजून.
होय रे, व्हिडिओमध्ये आवाज निघत नाही, असा लय आवाज निघतोय का ना रे लेकरासनी वरडायला.
हा तुम्ही असं म्हणणार बहीण भाऊ.
हां खरं आहे का नाही ना मला सांग रे. माझा आवाज घरी कमी निघल पण असा व्हिडिओमध्ये जास्त निघतो ही लोक सुद्धा सांगते ती, माहितीये का? <laughs>
ते कोणाचं येळ आहे?
निळ्या कलरचा माझा आहे. हाय बाई.
बरं होय रे नाना, ऐक की, माझं काय म्हणणं होतं, कापूनच घ्यावं आता.
तू घे मग राहील मी हा.
अगं बाई मिसलेत होतो का बघू दे आधी, पुन्हा तुमच्या अजून परत व्हायची खवळा
हा कागद
नाही झाला तर
खवळी झाकायसाठी
देतो
वाळवून तर होईन की.
करायसाठी.
कागद आणतो देतो मग झाकायला मी संध्याकाळी.
हा घालवाय आल्यावर नाही झाला तर का
जा हो दे आधी बघू, बघायला काय पैसे देते कोणाला?
अरे मग माझं म्हणणं जरी नाही झाला तरी कागदावर वाळू तर घालावंच लागेल की.
मिशन घरची का काय
होय की मग कागद नियोजन करायचंय का नाही झालं तर बघितली शिवाय का करणार आहे नाही मग
झाल्यावर कागद कशाला आणायची ती उगाच न्यायला आणायला.
बर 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 बर
नाही झाला तर कागद येताना सोडा बिन कागद, मग शेंगाला कागद लागेल ना पुन्हा.
आम्हाला उडी करायला लागते तिकडे पण.
बर चालतंय. मला म्हणलं विचार नानाला, मी म्हणलं सगळं घेतलंय कापून तर सगळंच घ्यावं, म्हणजे मग हातासारखं एक तर एक काम होईल कुठलं तरी.
ह्याला उडीत काढायचा
मिशन घेऊन या म्हणावं, बघू ट्राय करून.
लयच थोडा राहिला तर बरं का उद्याच्याला नाना आणि मी चितू लयच थोडा राहिला तर दोन चार सारा मी कापते.
बर नाही नको येऊ आता, राहू दे.
नाही लयच थोडा राहिला तर ह्या दोघीला उद्या आणत नाही.
नाही राहू दे, नको तुमची तुमची कामं बघा, लय कामं आले ते आधी घरी.
मी बी अर्धा तुम्ही काय करते
तुझं अर्ध ठेवून काय कर, दोन तीन सार राहिले मी कापेल, नाना नेऊन टाकील पाहुणं नाना मग करून घेऊ राहिलेला.
करायला काय पोरंही करते ते आता, लय मशीनला माणसं लागत नाही ती.
बघू ते ट्राय करून. आम्ही कापणारच काय बाहेर येणार नाही म्हणजे बाहेर कापते की त्यावर.
झालं चालू तर लेकर आम्ही तिकडे घेणार नाही, आम्ही कापतोय.
मी बरोबर आहे ती मशीनला माणसं लय लागत नाही ती बरोबर आहे, पण मला वाटलं रे वलाई लगी होईल का.
नाही नाही नको वाटून दे, बघू दे बघू दे तरी बघायला काय पैसे द्यायचे
होते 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 बघू बघू ना थोडं थोडं घालू थोडं थोडं.
तुझं पोट भरलं नाही का?
हे असलं चकना खा वाटतं ग चकना.
अरे ते खमंग लागते चकना.
हा नाही बायको,
तुझ्या तोंडाला शोभतंय का पण ती?
आय कोणता घ्या की सारं पण मग अजून इथं
हे बायको
तुला शोभतंय का?
धरलं तिथं धरलं करताल कोणता आहे ते घ्या.
बायको आहे म्हणून म्हणलो ग.
आजच्या दिवस दम काढा, उद्याच्याला झालं मग सुट्टी तुम्हाला.
असं आहे काय? तुला कोणी पान खाल्लेलं तर खपतं का?
होय की
मग बरं चालतंय, मी त्यांना सांगते मग हा या मशीन घेऊन म्हणून.
ते नेऊन तिकडून आले की झालं मग राहिले.
एकदा तर
मला म्हणते तुम्ही लग्नात मला साड्या तीनच घेतल्या, मला तीनच घेतल्या, तिला पाहिजे तेवढ्या घेऊ आता.
लग्नातला विषय चालू आहे.
कस काय मिटवलं बघ बरं आपण लगेच.
अरे पण मला काय घ्यायचं होतं की ह्याच्यात, काय तो आधीच मिटवून ठेवलं. <laughs> वर्षा ती काय म्हणते, हाय का मंजूर?
हो ती म्हणते ते साखरपुड्याची साडी राहिली. सांग मला चला मग साखरपुडा पहिल्यापासून करू अजून एकदा. घ्या म्हणलं अंगठी तुम्ही पण अर्धा तोळ्याची.
चालतंय की नवरीकडं बी अर्धा तोळा असतो, नवरी बी अर्धा तोळा.
लगेच तुम्ही घ्यायची तयारी ठेवा साडी ना.
चला अरे आता जाऊ खात्यावर पैसे तेवढे. चला सांग आईला म्हणा बाबा साखरपुडा करा जाय जे माणसं येते तू
भाऊ आहे का जागेला आपला?
हाऊस झाले नाही.
तुला काय 10 मिनिटात 10 मिनिटात
भाऊ आहे का आपला जागेला?
गेला येईल की
10 मिनिटात नाही आदर केला बोल.
बाबा जागा पाहुणा गेला येतोय उद्या.
अगं आता लगेच पंढरपूरमध्ये आलाय मग.
हा ए बाय बघ बाप याला द्या ना. हा त्या दोघांची बोटं सारखंच घे, ह्याचं माप
हा
ह्याचं घे माप, ह्याचं सारखीच बोटं.
हाऊस झाली नाही म्हणून आता करून घ्यायची. हा बर.
आता करून घ्यायची. हा
हा तुझं पण माप दे लगेच त्याच्यापाशी. जाऊ दे वाडीला.
मी येते की माझं माप कशाला?
नका नका असू दे की
ना तू
काय तुम्ही अर्ध्या
तू तूच
राहू दे.
तोळ्याच्या मागतील 1 ग्रॅमच्या अंतर पाणीवर नाही करून.
काय पाणी वरून करून कसलं
सोन्याचं पाणी खेळून का नाही?
1 ग्रॅमची आणते ना, हे आपलं नकली. आणि म्हणते ना अर्ध तोळ्याची आणते.
असं करते नाही काय?
मग काय काय भरोसा ह्यांची साडी चुकवली म्हणल्यावर.
चालतंय चालतंय, बोल आईला बी बोल बाबा, चल म्हणा बायाला बोल, चल म्हणा पाठदी जाऊ.
अगं मगच विषय निघाला असं तर हिथंच होती की मग तुम्हाला कुठं जायची गरज नव्हती की.
त्यांचं ते पाहुणच्या दुकानाला राहिला का आणखी अर्धी तोळ्याची हाकून जावं लागेल.
ती म्हणलंच नाही ना आपण साखरपुडा केला नाही तुमच्याकडे असतो.
ते बघावं का आज इथंच बघावं.
साखरपुड्याची साडी तू कशी मागते? साखर साडी कशी मागते काही?
हा साखरपुड्यात साडी घेतली नाही म्हणून भांडती.
हा मग साखरपुडा कोणाकडे असतो?
माझ्या आईने अंगठी घातली का नाही तुमच्या भावाला? घातली का नाही?
साखरपुडा
कशाची
अंगठी
मुलीकडे असतो.
ते लग्न ठरलेली होती ती घातली.
घातली का नाही? हा हो.
<laughs> तुमचं रोज असं कालवा असतो का रानात?
रोज रोज जोपर्यंत साड्या घेत नाही तिला तोपर्यंत चालू आहे बघा हे आता.
रोज असतो ना? हा बर बर. ना ना टाकू बाबा घेऊन या बाया मला सुद्धा सुट्टी देत नाही ते. अरे नाही का?
नाही नाही बाबा नाही.
त्यांना काय तुमच्याकडे सुद्धा एक राहिली, तुम्हाला सुद्धा सुट्टी नाही.
बर मी घेते म्हणलंय, मी तुला आधीच सांगितलंय मी घेते.
अगं पण ह्यांना साडी कशी पाहिजे घ्यायची सांग, कारण मला सांग फक्त.
आता ते भांडते त्या मला, मला म्हणते त्या तुम्ही गडंगण केलं नाही त्याच्या साड्या घ्या, मग काय करायचं?
साखरपुडा अगं साखरपुड्याची पण आपल्या हाय ना.
माझी तर राहिली बघा हक्काची,
पुन्हा किती का घालून जाईना म्हणा, पण ती गडांगणाचीच पाहिजे.
गडंगणाची राहिलीच आहे.
हम्म. <laughs>
अहो तसं नाही, आता आम्ही नवरा बायको आमची लेकरं, तेव्हा लेकर होती का नव्हती,
हा बर बर.
अगं लेकराला एखादी संधी होती मग घेऊ.
तेव्हा तुम्हाला सोप पडला असतं.
बरं दिसेल. आता सगळं मागायला लागले ना, एखादी संधी
ए, तुमचं गडांगण तुमच्या सुना बरोबर आहे म्हणते.
हवस तर पीटर दोन करवली पण बी आण संग आणि नंतर गडांग राहिले म्हणून बी आण.
त्यानेच काम बघ असं विनोदाने मस्त काम होते त्या.
रोज आमचं आहे बघा साड्यांचं घेवडं तोडताना रोज फिक्स आहे.
कमीत कमी हे नका नाही तेवढा वाजता तर साडी नाही घेतली म्हणजे आम्हाला करमत तर होईल.
हा होय का? <laughs> होय केवढा वस्त्र साडी घे काय नाही हो, ही तूर ते तूर आहे.
मग पट्टा कुठं नाही का नाही मग माझा मग मी मुरे मुरे
तू तूर लहान असल्यामुळे तुला लक्षात येणार
नाही ग, हे का मी मागं राहायला लागलो म्हणून म्हणलं कसं काय
नाही. काय तू तूर आहे.
काय
बघणं होतं तर कापले माझे नाही कापले.
अगं ए लुगडं घे दुसरं बाई मला ओढायचं लय होतंय वर.
<laughs> अवघड आहे रे देवा.
बघ तिला हे टक्कर टक्कर मग
चढू का दुसऱ्याच्या पत्रावर.
तुमचं दीर भाऊजाईचं कधी पटायचं काय माहिती रोज.
साड्या घेतली की मिटतंय बघा,
आ
हो मी सांगितलं ना साडी घेऊ एक काय दोन 5 हजाराची घेऊ तीन महिन्यावर.
साड्या घेतली की मिटतंय
हा
लगेच आताच घेऊ मग.
पण सांग विचारते साखरपुडा कोणाला असतो?
मुलीकडे असतो, मुलीच्या घरी असतो.
हा मग सांगते.
हो म्हणा
आव.
मस्त लावायची पिन.